नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त ना? स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी आले आहे अंधेरी वेस्ट मार्केटमध्ये. तर चला बघूया काय काय आहे मार्केटमध्ये. तर इथे बघा, हे मेट्रो स्टेशन आहे. तर या साईडने इथे एंट्री आहे मार्केटची. इथे फुल हार वगैरे मिळतं. सत्यनारायणची पूजा वगैरे असेल तर इथे सर्व सामान मिळतं त्याचं. त्यानंतर इथे पुढे गेल्यावर बघू शकता तुम्ही, इथे एंट्री आहे आणि इथे सुरू होत आहे दुकानं. तर सर्वात पहिलं बघा हे दुकान, इथे सगळं लेडीजसाठी सर्व आहे. त्यानंतर इथे भांड्यांचं दुकान बघा. तर या मार्केटमध्ये तुम्हाला सर्व काही मिळेल, प्रत्येक गोष्ट घरगुती किंवा आपल्याला घरात वापरण्यासाठी, किचनमध्ये वापरण्यासाठी भाजीपाला सर्व इथे आहे. तर इथे सर्वात पहिलं आपण भांड्यांचं दुकान बघतो आहोत. हे बघा, इथे आहे टोप, कुकर, कढई, सर्व काही तुम्हाला चांगल्या रिझनेबल रेटमध्ये मिळेल आणि क्वालिटी पण छान आहे. मी स्वतः चेक केली आहे. वजन वजनदार आहे कढई वगैरे, टोप, तर चांगली क्वालिटी आहे इथे बघा. तर प्रत्येक साईजचे टोप तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर त्याच्यावरची ताटंही मिळतील बघा. कुकर, मिक्सर, डोसा पॅन, कढई, सर्व सर्व वस्तू आहेत इथे. किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू इथे मिळतात. भरपूर भांड्यांची दुकानं आहेत इथे. त्यानंतर आपण पुढे आलो आहोत आणि इथे आहे पूजेचं सामान मिळतं या दुकानात बघा. तर ही ही दुकानं, पूजेचं सामानांची दुकानंही इथे भरपूर अवेलेबल आहेत. तर तुम्हाला कोणत्याही पूजेचं, सत्यनारायणचं पूजेचं वगैरे सामान, होम हवन याचं सामान हवं असेल तर नक्की इथे या. त्यानंतर इथे बघा सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे डबे, वेगवेगळ्या प्रकारचं प्लास्टिकचे वेगवेगळे बाऊल वगैरे सर्व इथे मिळतील तुम्हाला. हे मला वाटतं स्पेशल हळदी कुंकवासाठी हे आणलं होतं. वेगवेगळ्या प्रकारचे डबे बघा. अजूनही काही ठिकाणी हळदी कुंकू होतात, तर तुम्ही या वस्तू घेऊन जाऊ शकता हळदी कुंकूसाठी.
शेप, साईज, वेगवेगळे प्रकार, अशा प्रकारचे डबे आहेत बघा. आणि क्वालिटी पण चांगली आहे. इथे बघा मोठे मोठे डबे आहेत. प्रत्येक प्रकारचे प्लास्टिकचे सामान इथे मिळतील तुम्हाला, जे किचनमध्ये आपण यूज करतो. इथे स्टीलची भांडी आहेत बघा वेगवेगळी. तर हेही हळदी कुंकूसाठी म्हणून स्पेशल ठेवलेलं आणि असंही तुम्ही घेऊ शकता विकत. लाकडी चमचे. त्यानंतर इथे बघा पुढे आलो आपण, इथेही आहे प्लास्टिकचे सर्व भांडी. हिना प्लास्टिक सो स्टोअर म्हणून आहे हे. ते इथेही आहे बघा वेगवेगळी प्लास्टिकचे टब, चांगली क्वालिटी होती ही. तर घरात जेवढे अवेलेबल जेवढे सामान हवे असतात ते सर्व अवेलेबल आहे तिथे बघा. बास्केट, हे बघा छोटे मोठे सर्व साईजचे कंटेनर आहेत इकडे, डबे जे आपल्याला खूप उपयोगी पडतात. त्यानंतर इथे बघा या दुकानात बघा चहाचे कप, प्लेट्स, छोटे छोटे कप बशी. त्यानंतर किचन रिलेटेड जेवढं वस्तू हवे आहेत ते सर्व इथे मिळतात. छोटे छोटे जार, बरण्या, डिनर सेट वगैरे, ग्लासेस, काचेच्या बरण्या सर्व सर्व इथे आहेत अवेलेबल. छान छान प्लेट्स आहेत बघा.
तर कसं आहे, या मार्केटमध्ये भाजी म्हणा, भांडी म्हणा, चिकन मटन म्हणा किंवा कडधान्य, मिरची, ज्या काही वस्तू आपल्याला आपल्या घरात लागतात त्या सर्व वस्तू या एकाच मार्केटमध्ये तुम्हाला आरामात मिळू शकतात. तर हे अंधेरी वेस्टला मार्केट आहे. तर कधी तुम्ही अंधेरीच्या आसपास जवळपास कुठे राहत असाल तर नक्की इथे जाऊन बघा. रुखवताचं सामान वगैरे त्याची पण दुकानं आहेत इथे. रुखवताची सामान मिळतं, डेकोरेशनचं सामान मिळतं. हे बघा, छान छान क्वालिटी आहे इथे या भांड्यांची. ते सांगितल्याप्रमाणे इथे आपल्याला आपल्या घरात ज्या वस्तू हव्या असतात त्या सर्व इथे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि कसा वाटला तो नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त मस्त बघा ते डिनर सेट आहेत. त्यानंतर इथे बघा होलसेलमध्ये साबण, निरमा पावडर, त्यानंतर हे सर्व साबण जे असतात ते सेलमध्ये बंचा बंच दिलं जातं. लायझॉल म्हणा, फिनाईल म्हणा, सर्व इथे उपलब्ध आहे. किलोने इथे सर्फ मिळतो. त्यानंतर इथे बघा भिडेच्या कढया, जाते. या दुकानात सर्व जुन्या पारंपरिक ज्या वस्तू आहेत आपल्या त्या मिळतात. जातं म्हणा, पाटा म्हणा, खलबत्ता म्हणा, तर इथे सर्व काही आहे आणि खूप चा छान आहे. पोळपाट, लाटणी, लोखंडी तवे, त्यानंतर या दुकानात मटकी आहेत. तसं सर्व इथे मिळतं.
हवनसाठी भांडं, जातं बघा किती छान आहे. तर इथे घरगुती वस्तूही मिळतात. त्यानंतर हे बघा खाद्यपदार्थ, नळ्या वगैरे आहेत इथे. ते इथे घरगुती वस्तूही मिळतात. पाणीपुरीची पुरी बघा. त्यानंतर किचनमधले जे आपल्याला भांडी लागतात ती मिळतात. चिकन मटन मिळतं, भाजीपाला मिळतो. म्हणजे आपल्या घराला जेवढ्या गोष्टी लागतात त्या सर्वच इथे अवेलेबल आहेत. आणि इथे अशी पण दुकानं आहेत मोठमोठ्या भांड्यांची, ज्या जी भांडी आपण कॅटरिंगसाठी वगैरे किंवा फूड बिझनेस वगैरे आपण करणार असू तर त्यासाठी लागणारे सर्व वस्तू या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि भांडीही अवेलेबल आहे. तर नक्की या मार्केटमध्ये एकदा या आणि नक्की भांडी वगैरे बघा. छान छान आहेत भांडी. आणि किराणा मालही तुम्ही इथून भरू शकता. मिरच्या बघा, मसाला बनवायचा असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे मिरच्या, धने, सुके धने, गरम मसाला सर्व काही उपलब्ध आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा तुम्ही.